वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे परभणी येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ बौद्ध बांधवांची आणि विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची यावेळी बैठक पार पडली आहे. यावेळी विविध मागण्यांसंदर्भात सोमवार तेवीस डिसेंबर रोजी मूकमोर्चा काढून प्रशासनास निवेदन देण्याचं ठरलं आहे. परभणी येथे दिनांक दहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती. या विटंबना करणाऱ्या व्यक्तीवर देशद्रोहांतर्गत गुन्हा दाखल करावा. तसेच भीम सैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवरही गुन्हा दाखल करावा. यासह विविध मागण्यांसंदर्भात सोमवारी तेवीस डिसेंबर रोजी मूकमोर्चा काढून प्रशासनाला निवेदन देण्याचं ठरलं आहे. त्यामुळे या मूकमोर्चात वाळवा तालुक्यातील आंबेडकर प्रेमी आणि संविधान प्रेमी यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
स्टार्ट.
आज इस्लामपूर या ठिकाणी वाळवा तालुक्यातील आंबेडकर प्रेमी समाजाच्या वतीनं शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बैठक घेण्यात आली. परभणी येथे शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांनी अमानुषरित्या पोलीस कस्टडीमध्ये निर्घृण खून केला. त्या ठिकाणी भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. अशा विविध घटनांच्या अनुषंगानं सोमवार दिनांक तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता इस्लामपूर येथील तहसील कार्यालयावरती समस्त आंबेडकर प्रेमी समाजाच्या वतीनं मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आम्ही या ठिकाणी तालुक्यातील सर्व आंबेडकर प्रेमी या ठिकाणी उपस्थित आहोत. या आम्हा सर्वांच्या वतीनं आणि आंबेडकरी समाजाच्या वतीनं मी आपणास आवाहन करतो की येत्या सोमवारी तेवीस तारखेला इस्लामपूर तहसील कार्यालयावरती होणाऱ्या मूक मोर्चासाठी वाळवा तालुक्यातील आंबेडकरी समाजानं हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहूया आणि आपला जो भीम शहीद भीम सैनिक जो शहीद झालेला आहे सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळण्यासाठी आणि भारतीय भारतीय संविधानाचं भारतीय संविधानाच्या प्रती आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या निष्ठेने एकत्रित येऊन आपला निषेध नोंदवूया झालेल्या घटनेचा, हे या ठिकाणी आम्हा सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी सांगतो आणि सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं असं या ठिकाणी मी आंबेडकरी समाजाच्या वतीनं आवाहन करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.